हॅलो फ्रेंड्स, चला तर मग आज बघूयात सर्वांना आवडणारा वडापाव. अगदी असं छोटे मोठे कोणीही नसतील ज्याला वडापाव आवडत नसेल. चला तर मग झटपट आपण छान असे बटाटा शिजवून घ्यायचे आहेत. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चला तर झटपट आपण कोथिंबीरची चटणीसुद्धा करून घेऊया. त्यासाठी कोथिंबीर घालायची आहे, आलं घालायचं आहे आणि लसणाची पात, मीठ घालून व्यवस्थित मस्त अशी चटणी तयार करायची. चला आता आपण बेसनाचा घोल तयार करून घेणार आहे. त्यासाठी घातलेले आहे बेसन पीठ, थोडीशी हळद आणि ओवा थोडासा आणि ही कन्सिस्टन्सी मेंटेन करणार आहे. आता यानंतर बनवणार आहे सगळ्यांची फेवरेट जी सुकी चटणी असते की नाही ती. चला तर त्यासाठी झटपट हा घोल या पद्धतीनं छान तर तडतडीत तेलात घालायचा. त्यानंतर मस्त असं काढून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे परतून घेतलेले खोबरं, शेंगदाणं, लसूण, त्यानंतर लाल तिखट, थोडंसं तीळही घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं ग्राइंड करून घ्या. हे बघा अगदी या पद्धतीनं. चला तर झटपट आता आपण ठेचा बनवून पण घेतलेला आहे. तर ज आपण तीन चार बॉईल केलेले म्हणजे शिजवलेले बटाटे घ्यायचे, मस्त असे मॅश करून घ्यायचे या पद्धतीनं. यानंतर आता आपण छान अशी फोडणी द्यायची. त्यामध्ये घालायचं आहे मोहरी, धने आणि त्यानंतर घालायचा आपला ठेचा. त्यानंतर अगदी थोडीशी हळद आणि धनेपूडसुद्धा घालायचे. आता आपण शिजवून घेतलेले आणि मॅश केलेले पोटॅटोज घालायचे, म्हणजेच बटाटा घालायचे. मस्त अशी आपली भाजी तयार आहे. चला तर छान असा गोल असा मस्त असा आकार द्यायचा आणि छान असं आपण आता हे सगळं तळून घ्यायचं आहे आपण तयार केलेल्या बेसनाच्या घोलमध्ये. मस्त असे आपले वडापाव तयार होतात. तर चला मग झटपट लाईक करा आणि हो, जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट आपण पाव कट करून घ्यायचा. एक दोन्ही साईडला घालायची आहे ही हिरवी चटणी, त्यानंतर घालायचं आहे छान अशी आपली सुकी चटणी आणि वडा ठेवायचा आणि आहा हा स्वाद घ्यायचा, अगदी मस्तच. चला तर मग भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्व हेल्दी राहा आणि हो, खात राहा बरं का, आणि माझ्या नवनवीन रेसिपीज पाहत राहा.